शुभ सकाळ सखींनो. आज टाकणार आहे मी अनारशाचे तांदूळ. बारीक तांदूळ आहेत हे बघा, कालीमूछ तुम्ही कोणतेच घेऊ शकता, पण हे बारीक तांदूळ घेतले की हे दोन तीन तासच भिजवायचे, याला फार वेळ लागत नाही. तर मी दोन तास पाण्यामध्ये भिजवून घेणार आहे. बघा आपले तांदूळ भिजलेले आहे, तर एक कॉटनच्या कपड्यावर आपण याला सुकू द्यायचं आहे. फार नाही सुकू द्यायचं, कारण ओले ओलेच असताना ते मिक्सरमधून काढायचे आपल्याला. एक पंधरा वीस मिनटं सुकू द्यायचे फक्त. तांदूळाचं पाणी सुकलेलं आहे, पण याला असा ओलसरपणा आहे बघा. आता हे मी मिक्सरमधून काढून मैद्याच्या चाळणीने चाळून घेणार आहे. बघा आपण पीठ बारीक करून चाळून घेतलं आहे हे तांदूळ आणि गूळसुद्धा बारीक केला. तर आपण गूळ अर्ध्यापेक्षा पिठाच्या थोडा शिल्लक घेतला, अंदाजे तीन पट असेल. आता याचा गोळा करणार आहे मी. बघा असे एका एक ग्लास तांदूळाचे आपले असे तीन लाडू तयार झाले. तर आपल्याला जेव्हा अनारसे करायचे तेव्हा तुम्ही एक एक काढून करू शकता. दोन तास तरी मुरू द्यायचे, दोन तासानंतर लगेच होतात, किंवा तुम्ही दोन तीन दिवसांनी केले तरी चालेल. बघा हा अनारशाचा मी एक गोळा काढला आणि थोडासा सोडून घेतला. तर आता आपण याचे अनारसे करूया. एका पॉलिथिन घेऊया, पॉलिथिनला थोडंसं तेल किंवा तूप लावायचं आणि अगदी छोटे करायचे, पण थोडेसे जाडसर घ्यायचे, त्याला जाळी येते छान. मी तेल आणि तूप मिक्स केलेलं आहे आणि कमी गॅस ठेवलेला. बघा याप्रमाणे आपण असं तेल त्यावरती टाकायचं आहे. बघा किती छान जाळी आली. आता मी सर्व करून घेते. बघा किती जाळीदार आपले अनारसे तयार आहेत. गुळाचे अनारसे हे साखरेपेक्षा खूपच टेस्टी लागतात. तुम्ही सुद्धा बनवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका.